हॅलो नमस्कार, Shila's Marathi Vlog तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण आलोय गणपती बाप्पाच्या केंद्र म्हणजे जे शॉप असतं त्या ठिकाणी दरवर्षी येत असतो. तर कसे गणपती आलेले तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आज मी तुम्हाला घेऊन आलेली आहे. कोणतं आहे तुमच्या केंद्राचं नाव सांगा भाऊ,
श्री समर्थ कला केंद्र,
आणि कोणत्या एरियात येतं हे?
आपले सेक्टर दोन, आंध्रा कला समिती हॉल हॉल हां, आंध्रा कला हॉलमध्ये
त्या हॉलमध्ये आंध्र कला समिती हॉल. तर ह्या ठिकाणी ह्या वर्षी यांनी इथं काढलेलं आहे गणपती बाप्पाचं शॉप. मागच्या वेळेला कुठं होतं तुम्ही माझी व्हिडिओ पाहिलीच असेल.
गुरुद्वारा.
तर ह्या वर्षी जवळच आहे, डी ए व्हीच्या थोडं बॅक साईडलाच आहे. आणि कुठं सांगितलं त्यांचा नंबर आणि पत्ता आपण स्क्रीनवर देणार आहे. तर आता तुम्ही सांगा की किती सगळ्यात छोटी मूर्ती कितीला आणि सगळ्यात मोठ्या मूर्त्या कितीपर्यंत आहे,
शाडू मातीमध्ये बारा इंचीपासून ते चोवीस इंचीपर्यंत आहेत.
त्या कितीला सुरुवात?
ते शाडू मातीची सिक्स्टीन हंड्रेडपासून तर फाय केपर्यंत आहे.
अच्छा, आणि
आणि पी ओ पीमध्ये वन फूटपासून टू पॉईंट टू फूटपर्यंत आहे. हे फिफ्टीन हां, सव्वा दोन फूट त्याच्यावरती म्हणजे आहे असले तरी मग आम्ही डायरेक्ट तिकडनंच मागवतो, ऑर्डर दिले तर.
म्हणजे टू पॉईंट टू फूटपर्यंतच आहे, त्याच्यावरती नाही आहे. म्हणजे ऑर्डर दिली तर. अच्छा, त्या कितीला सांगितलं तुम्ही छोटी आणि?
इथे छोटी फिफ्टीन हंड्रेडपासून स्टार्ट आहे आणि मोठी four K, four point five, five K असं वेगवेगळं आहे.
अच्छा, म्हणजे सगळ्या सहाशेच्या सहाशे सातशेच्या वर आहे.
जसं हां हां वेगवेगळे जसं जसं मूर्तीचा आकार, जशी साईज आहे तसं अमाऊंट आहे.
म्हणजे आता आपल्याला जर ही मोठ मूर्ती म्हटली तर ही कितीला आहे?
ही फिफ्टीन हंड्रेडला आहे.
अच्छा, ओके. तर
ही जर हे बघितली तर एक ट्वेंटी सेवन हंड्रेडला आहे.
अच्छा,
ती बघितली तर फोर फोर केला आहे. ही फोर पॉईंट फाय के आहे. ती पण फोर पॉईंट फाय के आहे. आणि अशा गौरी मूर्ती पण आपल्याकडे अवेलेबल असतात.
ओके. तर गौरीची जी मूर्ती आहे ती कितीपर्यंत, म्हणजे एवढ्या साईजची घेतली तर?
त्या दोन फुटाची आहे, ही फोर केला आहे.
फोर केला
हां, त्याच्यामध्ये तुम्हाला साडी ज म्हणजे हां हां आर्टिफिशियल असं तर असं आता हे आम्ही जे सजवले आहेत ना, हे बघा, याच्यामध्ये आयलन्स वगैरे हे केलेले आहेत.
तर नेसून पण भेटेल, सगळं वर्क वगैरे करून. हां हां,
आणि वर्क जसं क मेंबर कस्टमर बोलणार की आम्हाला असा वर्क पाहिजे, तसं आम्ही हे करू.
त्याप्रमाणे तुम्ही सजवून देतात.
आणि हे जे गणपती आहेत ना, ह्याच्यामध्ये आपण जे कलर घेतलेला आहे, निऑन कलर ॲड केलेला आहे.
ओके,
निऑन कलर मीन्स तुम्हाला ना हायलाईट होणार. तुम्हाला एक त्याचा डेमो दाखवतो. लाईट ऑन कर. हां, आता निऑन कलर तुम्हाला ना शेडिंगमध्ये हायलाईट होणार.
हां,
त्याच्या आईजमध्ये हे जे हां जे कलर स्प्रे केलेले आहेत ना, हे नॉर्मल लाईटमध्ये तुम्हाला शो नाही होणार, बट तुमचे ब्लू पर्पल लाईट आहे ना, एल ई डी, त्याच्यामध्ये जर तुम्ही मखरामध्ये ठेवल्यानंतर तुम्ही हायलाईट, हां असं हायलाईट, असं नीज त्याचे आईज सोन, हां हां हायलाईट होणार.
ओके, वेगळं. हां हां हां, म्हणजे असा लाईट लावल्यावरती चमकतील आणि वेगळं लुक येईल बाप्पाला.
म्हणजे सर्व मूर्तींमध्ये तसं आहे, पण पर्टिक्युलर मूर्तींमध्ये थोडं जास्त आहे. जसे हे वन कलरमध्ये आहे त्याच्यामध्ये जास्त आहे, सिंगल कलर ह्याच्यामध्ये मार्बलमध्ये
ओके, म्हणजे तुम्ही असा लाईट नाही लावला तर असं जी ही जी तुम्हाला मूर्ती दिसते अशी दिसेल, यात तुम्हाला काहीच चमकणार नाही,
नॉर्मली तुम्हाला असं हे हे मोती कलर, हां, पण त्याच्यामध्ये हां पण ते ज्यावेळी तुम्ही लाईट कॉम्बिनेशन घेणार ना, त्यावेळी हायलाईट होणार लाईट लावून.
सगळंच वेगळं लुक घेऊन जाईल. खूप सुंदर.
आता बघा नॉर्मली तुम्हाला विदाऊट हां असं नॉर्मली मूर्ती हां सर्व मूर्तीमध्ये आम्ही तसं घेतलं, म्हणजे आईजमध्ये पण त्यांच्या आम्ही सेडिंग हे घेतलेले आहेत.
तर आता तुम्हाला बघा इफेक्ट कसा दिसतोय, एकदम जनरल जसं आपण इतर गणपती बघतो त्याप्रमाणे.
निवान्स कलर ॲड केल्यानंतर तुम्हाला ते रेडियमसारखं हायलाईट होतं.
हो हो हो.
ज्यावेळी तुम्ही मखरामध्ये मूर्ती ठेवणार ना, तर मुखर मूर्तीमध्ये तुमचं ते त्यांच्या त्यांच्या आईज वगैरे, आता ह्या मूर्तीला पण ना इथं हायलाईट केलेले आहेत.
अच्छा, जिथं जिथं ती गेलेल तिथं चमकेल,
हां, जे हे ते स्प्रे केलेले आहेत ना, हे स्प्रेनी पेंट केला जातो.
स्प्रे चमकेल. हा
तर त्यावेळी तुम्ही ज्यावेळी मखरामध्ये ब्लू लाईट, पर्पल लाईट ज्यावेळी हायलाईट, हां जे असं असं हायलाईट होणार.
हा जोही तुम्ही लावणार समोरून तर असं बघा लाईट दिसतो, रेडियम टाईप असा,
हां
जसं काही तिथं आपल्याला लाईटच लावलेला आहे असं दिसेल.
हां सर्व सर्व मूर्तींमध्ये म्हणजे हां, आता हे नॉर्मली लाईटमध्ये तुम्हाला शो नाही होणार, छोट्या छोट्या मूर्तींमध्ये पण आता ह्यावेळी हां
तर सगळ्या मूर्तींना आहे, छोट्या मोठ्या. हा हा जिथं जिथं कलर दिलेला आहे, जसं काही त्यांच्या धोतरचा असेल किंवा शेल्याचा असेल, मुक मुकुट जवळ असेल किंवा गंध असेल, तर अशा ठिकाणी तुम्हाला बघा हे जे सगळे गणपती दिसत आहेत, तर ह्या सगळ्या गणपतींना लावलेलं आहे.
हां हो
तर आपण आता ही गौरी मूर्ती बघू. अशा प्रकारे दोन फुटाची आहे आणि चार हजारला आहे का भाऊ?
दोन फुटाची, हां फोर थाउजंडला आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला त्यांना I lenses, K ears, त्याचे साडीज, हे जसं हां सा सा हां जसं पाहिजे तो म्हणजे हां मेंबरला जसं पाहिजे, मेंबर बोलले की क्लायंट बोलले की आम्हाला त्याला वर्क करून पाहिजे, ज्वेलरी पाहिजे, हां ते सर्व करून भेट
सगळं स साज, त्यांचा जो साज सजवून मिळेल सगळं, किंवा अशीच पाहिजे असेल तर अशी घेऊ शकता. हा, अशी रिअल थोडी साडी असेल किंवा पदर असेल, दागिने वगैरे सगळं असेल तर.
हो ते सर्व करून भेट. आता हे सगळे सर्व खालती मूर्त्या ज्या आहेत ना ते वर्किंगच्याच आहेत, म्हणजे ऑलमोस्ट सर्व बुकिंग झालेले आहेत.
अच्छा,
त्याचं हां सर्व ऑलमोस्ट बुकिंग झालेले आहेत.
हे बुकिंग झालेलं आहे. ओके.
एक थर्टी पर्सेंटेज राहिलेले आहेत, बाकी सेवन्टी पर्सेंटेज मूर्ती बुक झालेले आहे.
तर बघा एवढ्या साईजची मूर्ती पण आहे आणि यांनी सांगितल्याप्रमाणे जसे तुम्ही लाईट लावणार ही मूर्ती अलगच दिसणार आहे.
हां शेडिंग असणार, कारण त्यांच्या आईजमध्ये पण आम्ही शेडिंग घेतलेलं आहे, धोतरमध्ये पण शेडिंग घेतलेलं आहे, नील्सला शेडिंग घेतलेलं आहे. त्याचे जे कलर कॉम्बिनेशन आहे ना हा खूप वेगळा आहे आणि हा आमच्या खूप वर्षापासून आहे हे, म्हणजे पेंटिंग करतो ना हे खूप कालम.
हो, हे पण बाप्पा बघू शकता तुम्ही, हे तर फारच वेगळी मूर्ती आपण आजपर्यंत असं पाहिलेलं नाहीये.
हा ही चिंतामणी,
तर बॅकग्राऊंडला पण तुम्हाला दिसतायत मूर्ती आणि हनुमान.
हे चिंतामणी स्वरूप आहे.
अच्छा,
रामसीताचं प्रबल घेतलेलं आहे आणि हनुमानरायांची समोरला मूर्ती घेतलेली आहे.
ओके, हनुमान रायांचं.
ह्याच्यामध्ये दीर्घ
तर असा गणपती तर मला नाही वाटत अजून आपण पाहिलेला आहे. तर बघा मूर्ती आहे
ही ही आहे विठ्ठल स्वरूप.
विटेवरी उभा.
हां
इकडचे
आता हे पण असे कृष्णमूर्ती कृष्ण अवतारमध्ये आहे. ह्या मूर्तीमध्ये पण आपण छानपैकी वर्क करता येते डायमंड स्वरूपमध्ये, जसं बासुरी वगैरे, जसे मेंबरला जे क्लायंट बोलणार की आम्हाला असं असं पाहिजे तसं आपण वर्क करून देतो.
मला असं वाटतं या झाडाला पण तसंच असेल, एकदम सुंदर दिसेल लावल्यावरती, हे चमकतील सगळे,
जस्टिस थीम, हां थीम, हां रेडियम टाईप म्हणजे तुम्ही याला हायलाईट करणार ना हे पूर्ण हायलाईट होणार.
खूप सुंदर.
याचं हे पण कृष्णमूर्ती कृष्ण अवतारमध्येच आहे. ही एक या वर्षीचं नवीन आहे.
आणि छान उंदराच्या गाडीवरती रथावरती बसलेले आहेत बाप्पा.
उंदरा उंदराची गाडी सवारी, हां उंदर हां सवारी आहे.
हा गणपती पण नसेल पाहायला, खरंच हा पहिल्यांदाच बघतोय असा, नवीनच दिसतोय.
हा नवीन आहे, यावर्षीची नवीन, जे प्रत्येक वेळी डाय वेगवेगळे ॲड करत असतात.
आणि गाईवरती पण छान आहे मस्तपैकी, रिअल असं वाटतं गाईवरतीच खरोखर बसलेले आहेत.
हे
खूप सुंदर. ही पण मूर्ती.
हे चिंतामणी, लास्ट इयर चिंतामणीचं स्वरूप असं होतं, आता या वर्षी असं आहे.
हा हा हा
दरवर्षी चिंतामणी त्यांचं बॅकग्राऊंड चेंज करतात. फक्त लालबागच्या राजाचं जास्त काही चेंज करत नाही, फक्त प्रबलमध्ये चेंज असतं.
हा फक्त कलर धोतरचाच कलर वेगळा असतो.
हा नाही, त्यांचं प्रबल फक्त थोडासा चेंज होतं, बाकीचं त्यांचा देता म्हणजे आशीर्वाद देता असतो, हात त्यांचे पोषण.
हा हा
हां हां म्हणजे काय राजमूर्तीमध्ये जव जेवढे पण तुम्ही बघितलं बघणार ना, हां फक्त तुम्हाला दगडूशेठ, टिटवाला, अष्टविनायक ह्यांचं पोषण थोडंसं वेगळं सेम जेस्चर असणार.
हातांचं ऍक्शन वेगळी राहते, थोडं हातांमध्येच फक्त.
बाकीच्या राजासन ज्या मूर्त्या असतात त्यांचं स्वरूप वेगळं असतो, दरवेळी त्यांचे पोषण वेगळे असतं, बैठण्याची पद्धत वेगळी असते.
ओके. हां हां
जसं आम्ही जे डाय बनवतो त्या डायनुसार मग त्या मूर्त्या घडवल्या जातात.
बरोबर आहे. तर बघू शकता आपण मोठ्या मोठ्या मूर्त्या तर पाहिलेल्या आहेत, ज्यांना छोट्या साईजच्या पाहिजे असतील तर बघा इथं छोट्या साईजच्या पण आहे. असं नाही की तुम्हाला मोठ्याच मूर्त्या इथं पाहायला मिळतील, तर या ठिकाणी छोट्या मोठ्या सगळ्या प्रकारच्या आहेत. बघा ही किती छोटी, ही स्टार्टिंगला किती एक छोटी आहे बघा. तर अशा टाईपची पण आहे छोटेसे बाप्पा.
ज्वाला सी जलती है आंखों में जिसके भी दिल में तेरा नाम है, परवाह ही क्या उसका आरंभ कैसा है और कैसा परिणाम है. धरती अंबर सितारे है उसकी नजरें उतारे, डर भी उससे डरा रे जिसकी रखवाली यारे, करता साया तेरा. हे देवा श्री गणेशा देवा श्री गणेशा देवा श्री गणेशा.
ओ, तेरी भक्ति तो वरदान है, जो कमाए वो धनवान है. बिन किनारे की कश्ती है वो, देवा तुझसे जो अनजान है. यूं तो मूषक सवारी तेरी, सब पे है पहरेदारी तेरी. पाप की आंधियां लाख हो, कभी ज्योति न हारी तेरी. अपनी तकदीर का वो खुद सिकंदर हुआ रे, भूल के ये जहां रे, जिस किसी ने यहाँ रे साथ पाया तेरा. हे देवा श्री गणेशा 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 देवा श्री गणेशा
देवा श्री गणेशा देवा श्री गणेशा देवा श्री गणेशा देवा श्री गणेशा देवा श्री गणेशा देवा श्री गणेशा देवा श्री गणेशा देवा श्री गणेशा देवा श्री गणेशा देवा श्री गणेशा.
ज्वाला सी जलती है आंखों में जिसके भी दिल में तेरा नाम है. परवाह ही क्या उसका आरंभ कैसा है और कैसा परिणाम है. धरती अंबर सितारे है उसकी नजरें उतारे, डर भी उससे डरा रे, जिसकी रखवाली यारे करता साया तेरा. हे देवा श्री गणेशा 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 देवा श्री गणेशा.
तर बघा तुम्ही येऊ शकतात इथे. यांनी जो पत्ता सांगितलेला आहे त्या ठिकाणी आपण स्क्रीनवर यांचा नंबर आणि पत्ता तर देणारच आहे. तर हे छान छान बाप्पा हे नवीन नवीन दिसत आहेत या ठिकाणी तुम्हाला तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल. आणि अजून एक महिना आहे आपल्याला, एका महिन्यात अजून यांच्याकडे येतील किंवा तुम्हाला जर आवडत असतील की अलग पाहिजे अजून तर तुम्ही त्यांना आल्यावरती सांगा, ते तुम्हाला रेडी करून देतील. तर नक्की व्हिजिट करा यांच्या गणपती बाप्पाच्या शॉपला. तर चला भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.